Sawantwadi नगरपालिका निवडणुकीसाठी आज शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. शिंदे शिवसेनेकडून जोरदार प्रदर्शन करत शिवसेना महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नीता कविटकर सावंत यांनी माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत भव्य शक्ती प्रदर्शन करीत सर्व उमेदवारांसहित अर्ज दाखल केला. यावेळी जिल्हाध्यक्ष संजू परब, माजी नगराध्यक्षा अना रोझिन लोबो यांच्यासहित मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार दीपक केसरकर यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. सावंतवाडीत केलेल्या विकास कामांवर आम्ही निवडून येऊ, असे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी सांगितलं. आजपर्यंत सावंतवाडीकरांचे आशीर्वाद आम्हाला राहिले आहेत. ही प्रेमाची लढाई आहे. आमचा विजय निश्चित आहे. निवडणूक निवडणुकीसारखी लढू, लोकांची मनं नम्रतेनं जिंकू, असा विश्वास दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. युतीची बोलणी प्रत्यक्ष सुरू नाही. युती झाली नाही तर मैत्रीपूर्ण लढू. भाजपकडून अद्याप निरोप आलेला नाही. त्यांनी निरोप दिला तर आम्ही बोलणी करू, असंही ते म्हणाले. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढत आहोत. विकास आम्ही केला आहे. जनता आमच्यासह राहील. आमच्या उमेदवार सर्वसामान्य कुटुंबातील आहे. उच्चशिक्षित अशा आमच्या उमेदवार वकील संघटनेचे अध्यक्ष आहेत. लोकांसाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या सदैव उपलब्ध असतात. यापुढे त्या लोकसेवा करतील असा विश्वास आहे. आम्ही युतीची तयारी दाखवली होती. भाजपने देखील प्रस्ताव स्वीकारला नाही तर आमचा नाईलाज आहे. तरीही तिसऱ्याचा लाभ होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. ताकदीनं निवडणूक लढवू आणि जिंकू.
नेहमी मैत्रीपूर्ण लढत ज्याला आपण म्हणतो त्याला रणधुमाळी हा शब्दच योग्य नाही. मला असं वाटतं की आम्ही शांतपणे ही निवडणूक लढू आणि जिंकू, कारण विकासाच्या मुद्द्यावर लढाई आहे आणि विकास हा फक्त आम्हीच केलेला असल्यामुळे सावंतवाडीची जनता ही आमच्याबरोबर राहील. दुसरी गोष्ट अशी आहे की आमचा उमेदवार हा सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार आहे. अत्यंत त्यांचा जन्म सावंतवाडीमध्ये, त्यांचं पूर्ण शिक्षण सावंतवाडीमध्ये झालेलं आहे आणि अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये उच्च शिक्षण घेऊन त्या वकील झालेल्या आहेत आणि आज वकील संघटनेचे अध्यक्षसुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे त्या लोकांना कायम उपलब्ध असतात आणि त्या कायम तशाच उपलब्ध या पुढेसुद्धा राहतील याची मला खात्री आहे. विचार शेवटी भाजपने केला पाहिजे. आम्ही युतीची तयारी सुरुवातीपासून दाखवलेली होती आणि ती युती व्हावी अशीच आमची इच्छा होती, परंतु जर भाजपकडून तसा प्रस्ताव आला नाही किंवा तो आमचा प्रस्ताव त्यांनी स्वीकारला नाही तेव्हा आमचा सुद्धा नाईलाज असेल आणि त्याच्यामुळे याचा फायदा तिसऱ्यांना होणार नाही याच्यासाठी आम्ही निश्चितपणे काळजी घेऊ आणि आम्ही ताकदीने निवडणुका लढू आणि ते जिंकू. करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. ही एक प्रेमाची लढाई असते आणि नेहमीच सावंतवाडीकर जनता ही आमच्यासोबत राहिलेली आहे, त्यांचे आशीर्वाद आमच्याबरोबर राहिले आहेत, त्याच्यामुळे आमचा विजय निश्चित आहे आणि हा विजय आम्ही खऱ्या अर्थाने जनतेलाच समर्पित करतो आणि त्यांना चांगला कारभार करतो.
या लढाईकडे कसं बघता का? रॅलीमध्ये तुम्ही म्हटलं की जर ही लढाई असेल तर वन साईड होईल असं संजय परब म्हटलेलं आहे.
एक गोष्ट अशी आहे की निवडणुकी निवडणुकीसारखीच लढायची असते आणि ती त्या पद्धतीने लढवली जाईल आणि अत्यंत नम्रतेने आम्ही लोकांच्या समोर जाऊ आणि लोकांची मनं जिंकून आम्ही लढाई जिंकू.
आज तुम्ही जो मुहूर्त काढलाय, बघितलं तर चारही तीनही ठिकाणी उमेदवारी अर्ज आज शिवसेना भरते. काय कसं काय असेल?
आणि आजचा शुभमुहूर्त आहे म्हणून आज भरतो, नाहीतर आम्ही उद्या भरले असते. शेवटी असं आहे की आम्हाला सगळे अर्ज भरून ठेवायलाच लागतात. युतीची जरी बोलणी चालू होती तरी अजून ही बोलणी योग्य त्या दिशेने चालू नाहीत की अजून ती प्रत्यक्ष सुरू झालेली नाही आहे. त्याच्यामुळे सर्वच्या सर्व उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेले आहेत आणि युती नाही झाली तर मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू.
युतीबाबत काय अजून प्रस्ताव आहे का?
नाही, हे मला कळू शकणार नाही, पण आम्ही प्रस्ताव दिलेला होता आणि त्यांच्याकडून रिस्पॉन्स यायचा आहे. त्याच्यामुळे त्यांनी आपली यादी पाठवलेली आहे वरिष्ठांकडे आणि त्यांना काय रिस्पॉन्स येतो हे आम्हाला कळणार नाही. त्यांनी कळवलं तर आम्ही अवश्य बोलू.
कणकवलीमध्ये काय स्थिती असेल?
कणकवलीबद्दल मला काही बोलता येणार नाही, कारण कणकवलीची मला माहिती नाही. परंतु
आमचे माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांनी ऑलरेडी केलेलीच आहे. तरी पण जी काही प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न असो किंवा इतर कचऱ्याचा प्रश्न असो, असे जे काही छोटे मोठे मुद्दे राहिलेले आहेत याच्यावर मी जास्तीत जास्त भर देईन. महिलांच्या हाताला काम मिळेल अशा दृष्टीने कोणते ना कोणते उद्योग इथे सुरू करेल आणि महिलांसाठी जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करेल. जी सामान्य जनता आहे, या सामान्य जनतेतली मी एक प्रतिनिधी आहे आणि त्याचाच विचार करून मला ज्या अडीअडचणी येतात, नळाला पाणी नाही आलं तर किंवा गटार तुंबलं तर आम्ही काय करतो, माझ्याकडे जे प्रश्न असेच लोक घेऊन येणार आहेत त्याच प्रश्नातून मी गेलेली आहे. त्यामुळे मी त्या प्रश्नांचा सगळ्याचा विचार सामान्य जनतेच्या दृष्टीने करेन. कारण I am a only common person आणि कॉमन पर्सन ज्यावेळी एखाद्या लढाईत उतरतो त्यावेळी त्याच्या पाठीमागे सपोर्ट करायला सगळे कॉमन पर्सनच असतात आणि ह्याच एका उद्देशाने मी इथे लढाईत उतरलेली आहे आणि पूर्ण शिवसेना माझ्या बाजूने आहे आणि आम्ही ही लढाई पूर्णपणे जिंकू. कारण आमचे माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांनी हा जो विकास केलेला आहे Sawantwadi शहराचा प्रामुख्याने, त्याच्या बळावर आमचा विजय हा निश्चित.
वकिली पेशा आणि यानंतर पक्षाने टाकलेला विश्वास, कसं सामोरं जाणार, जनतेसमोर काय विजन असणार आहे?
जनतेसमोर माझं असंच विजन असेल की कारण जरी मी वकील असले तरी मी गेली 4-5 वर्ष आमची जी शिवसेना आहे त्याची जिल्हाध्यक्ष आहे महिला, त्यामुळे मला माहीत आहे की ज्या जनतेने माझ्यावर विश्वास जो टाकलेला आहे त्या विश्वासाचं पूर्ण सार्थ करायचं आहे. तसेच आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब किंवा दीपकभाई केसरकर आमचे आमदार साहेब यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, जिल्हा प्रमुखांनी टाकलेला आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आमच्या पाठीशी आहेत ह्या सगळ्या बळावर मी वकील जरी असले तरी एक राजकारणातील एक चांगली नागरिक म्हणून, सामान्य नागरिक म्हणून इथे नक्कीच जिंकू नये याचा मला विश्वास आहे.
दीपकभाईंनी जी विकास कामं केली त्याच्यामुळे Sawantwadi जनता आमच्याबरोबर आहे, त्याच्यामुळे अस्तित्वाचा प्रश्नच येत नाही.
जी विकास कामं केली त्या विकास कामाच्या जोरावर ही लढाई आम्हाला सोपी आहे.
तुम्ही नगराध्यक्ष होता, त्यामुळे इथला मतदार तुम्हाला त्याची जाणीव आहे. कशा पद्धतीने सामोरे झालं, काय विजन असेल तुमचं?
आम्ही नगराध्यक्ष असताना आणि नसताना सुद्धा आम्ही जनतेची कामं करत आलेलो आहोत आणि सन्माननीय केसरकर साहेबांच्या सान्निध्यात गेल्यानंतर अनेक कामं, विकास कामांसुद्धा गती मिळालेली आहे आणि अनेक विकास कामं आता शहरात होऊ घातलेली आहेत. त्याच्यामुळे विजय आमचा निश्चित सोपा आहे.
जर चौरंगी लढत झाली, काँग्रेस उतरलं, युबीटी उतरलं, तर त्याचा काय तुम्हाला फायदा तोटा होईल का?
माझा राजकीय अनुभव पाहता आम्ही जे जिंकतो त्याच्यावर लक्षात येते की आम्ही जे 21 फॉर्म भरतो 21 21 जण निश्चितपणे विजयी होतील.
Okay madam.